आपण पाहत आहात हे काम जबाबदारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या गुड्डापूर ताजत येथील श्री दानम्म देवीची कार्तिकी यात्रा मंगळवार दिनांक अठरा डिसेंबर ते गुरुवार वीस डिसेंबर अखेर भरणार आहे मंगळवार अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता अन्नदासो महाप्रसाद सेवेचा पूजा कार्यक्रम श्री शशभ्र गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ संस्थान श्री क्षेत्र गुड्डापूर व श्री शशाभ्र डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी संस्थान हिरेमठ गौडगाव यांच्या हस्ते व दानम्म देवी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष उपाध्यक्ष व संचालक यांच्या उपस्थितीत होणार आहे बुधवार एकोणीस रोजी यात्रेचा मुख्य दिवशी अमावस्या असून सायंकाळी आठ वाजता कार्तिक दीपोत्सव व पालखी उत्सव कार्यक्रम श्री शशभ्र गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ संस्थान श्री क्षेत्र गुड्डापूर व श्री शशभ्र अभिनव संगनबसव शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ संस्थान मनगोळी यांच्या दिव्य सानिध्यात व आ गोपीचंद पडळकर व आ विजयकुमार देशमुख सोलापूर यांच्या उपस्थितीत होणार आहे गुरुवार वीस नोव्हेंबर रोजी सर्व भक्ताच्या उपस्थितीत श्री देवीचे सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत श्री शशभ्र गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी हिरेमठ संस्थान श्री क्षेत्र गुड्डापूर व गडीनाडू अभिवृद्धी प्राधिकरण कर्नाटक राज्य अध्यक्ष सोमन्ना बेवी नमरद यांच्या उपस्थितीत रथोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे श्री दानम्मा देवीची कार्तिकी यात्रेत मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित असणार आहेत देवस्थान कमिटीने भाविकांसाठी नियोजन केले आहे गैरसोय होणार नाही याची दक्षता घेतली आहे कर्नाटक व महाराष्ट्र एसटी महामंडळाने विविध मार्गावरती स्वतंत्र बसची व्यवस्था केली आहे यात्रास्थळी स्वतंत्र अन्नदासची सोय केली आहे विविध स्टॉलसाठी स्वतंत्र जागा दिली आहे सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा